नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर बांधकाम कामगारासाठी आनंदाची बातमी आहे. संपूर्ण जी आहे बातमी आपल्याला इथं लाईव्ह बघण्यात मिळणार आहे. त्याकरता आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
एक निवेदन खालीलप्रमाणे करीत आहे. इमारत व इतर बांधकाम व्यवसायातील कामगारांच्या हिताच्या संरक्षणार्थ केंद्र शासनाने सन 1996 रोजी कायदा लागू केला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याने सन 2007 साली नियम बनवले आहेत. सदर नियमांतर्गत सन 2011 साली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबई स्थापना करण्यात आली आहे. वय 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगारांना मंडळाकडे नोंदीत करून घेतले जाते व त्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात येते. वयाची 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी होऊ शकत नाही व त्यांना कोणत्याही मंडळाचा लाभ मिळत नाही. ही बाब विचारात घेऊन मंडळाकडे नोंदीत असलेल्या व वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी 12,000 रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल. यामध्ये 10 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना 50% मर्यादेत प्रतिवर्षी 6,000, 15 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर 75% मर्यादेत प्रतिवर्षी 9,000 आणि 20 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रतिवर्षी 12,000 रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल. कायद्यामधील तरतुदी व केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन याबाबतची सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्यात येईल. सध्या मंडळाकडे नोंदीत असलेल्या 58 लक्ष बांधकाम कामगारांचे कुटुंबीय व यापुढे मंडळाकडे नोंदीत होणाऱ्या बांधकाम कामगारांचे कुटुंबियांचे भवितव्य या योजनेमुळे सुरक्षित होणार आहे. धन्यवाद.
चला.